भगवद्गीता म्हणजे काय? भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायात नेमके आहे तरी काय? सांख्ययोग म्हणजे काय? या अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमधील आणि भगवद्गीतेमधील दुसरा अध्याय सांख्ययोग. सांख्ययोग म्हणजे काय? सांख्ययोग म्हणजे आत्मज्ञान, विवेकबुद्धी आणि कर्तव्य यांचा योग. भगवद्गीतेत हा अध्याय विशेष मानला जातो, कारण इथेच श्रीकृष्णाने पहिल्यांदाच गूढ तत्वज्ञान प्रकट केलं. सांख्य म्हणजे विवेचन करणं, योग म्हणजे आत्म्यासोबत एकरूप होण्याचा मार्ग. या अध्यायात कृष्ण अर्जुनाला कर्तव्याचे महत्त्व, आत्म्याचे स्वरूप, कर्माचे तत्व आणि स्थितप्रज्ञ जीवनशैली याबद्दल सखोल समजावतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहोत आत्मज्ञानाच्या महासागरात प्रवेश. श्रीमद भगवद्गीतेचा दुसरा अध्याय सांख्ययोग. हा अध्याय म्हणजे एक जीवन बदलणारा संवाद, जिथे अर्जुनाचं अज्ञान संपतं आणि ध्यान सुरू होतं. या अध्यायात कृष्ण फक्त एक सारथी नाही, तो एक गुरु, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक बनतो. अर्जुन रणभूमीमध्ये शस्त्र खाली ठेवतो. तो गोंधळून गेलेला असतो. मी माझ्या लोकांना कसं मारू? हे युद्ध कितपत योग्य आहे? हे युद्ध आहे की नेमके काय? हा गोंधळ फक्त अर्जुनाचा नाही, तो प्रत्येक विचार करणाऱ्या माणसाचा आहे. जीवनातले संघर्ष, नातेसंबंध, कर्तव्य आणि भावना यामध्ये आपणही गोंधळतो. श्रीकृष्ण पहिल्यांदाच बोलतात, क्लैब्य मा स्म गमा पार्थ. हे अर्जुना, ही दुर्बलता तुला शोभत नाही. कृष्ण थेट त्यांना बोलतात, कारण कधी कधी जागवण्यासाठी धक्का द्यावा लागतो. कृष्ण अर्जुनाला आत्म्याचे स्वरूप समजावतात. न जायते म्रियते वा कदाचित. आत्मा जन्मत नाही, मरत नाही, तो नित्य आहे. हे ऐकून अर्जुन हादरतो. म्हणजे मी कोण आहे? हे शरीर नव्हे? हे आत्मज्ञानाचं पहिलं पाऊल आहे. मी शरीर नाही, मी आत्मा आहे. शरीर हे केवळ एक वस्त्र आहे. आत्मा नवं शरीर घेतो. वासांसी जीर्णानी. म्हणून मृत्यू म्हणजे शेवट नाही, तो एक संक्रमण आहे. हे समजल्यावर आपण शोक करणं थांबवतो. कृष्ण म्हणतात, स्वधर्मे निधन श्रेय. स्वधर्माचं पालन करणं हाच खरा धर्म आहे. आपण क्षत्रिय असो की शिक्षक, कर्तव्याचं पालन हेच यशाचं मूळ आहे.
गेल्या अनेक शतकांपासून ज्यावर सगळ्यात जास्त चर्चा झाली तो श्लोक म्हणजे असा, कर्मण्येवाधिकारस्ते. आपण कर्म करावं पण फळाची अपेक्षा नको, यालाच निष्काम कर्मयोग म्हणतात. स्थितप्रज्ञस्थ का भाषा. अर्जुन विचारतो, तो महात्मा कोण आहे जो सुखदुःखात हलत नाही? कृष्ण उत्तर देतात, तो स्थितप्रज्ञ आहे, तो ज्ञानात स्थिर आहे, त्याला ना मोह लागतो ना द्वेष. हीच आहे गीतेची खरी शिकवण, मन आणि बुद्धीवर संयम ठेवणं. इंद्रियाचं आकर्षण यामुळंच माणूस भरकटतो. कृष्ण सांगतात, इंद्रिय जिंकली नाहीत तर मन जिंकता येत नाही. काम, क्रोध, भ्रम, बुद्धिनाश, विनाश ही साखळीच विनाशाचं मूळ आहे. त्यामुळे संयम अत्यंत गरजेचा आहे. श्रद्धा ही गीतेतील गूढ शक्ती आहे. कृष्ण सांगतात, श्रद्धावान लभते ज्ञान. ज्ञान आणि श्रद्धा एकत्र आलं की आत्मा जागृत होतो. सांख्ययोग म्हणजे ज्ञान, आत्मा कोण मग कर्म, कर्तव्य कसं करायचं, भक्ती, श्रद्धा कशी करावी. या अध्यायात कृष्ण या तिन्ही गोष्टींचं बीजारोपण करतात, ज्याचा पुढील अध्यायात विस्तार दिला गेलेला आहे. सांख्ययोग आजही लागू आहे. आपणही अर्जुनासारखे गोंधळलेले असतो. कर्तव्य करावं का नाही, भावनांवर जावं का विवेकांवर. सांख्ययोग शिकवतो, मन शांत ठेव, आत्मा ओळख आणि कर्म करत राहा. यातून असा निष्कर्ष निघतो, हा अध्याय म्हणजे गीतेचा सार आहे. इथे जीवन, मृत्यू, आत्मा, कर्तव्य, कर्म, संयम, श्रद्धा यांचा संपूर्ण प्रवास सुरू होतो. हे केवळ युद्धाचं तत्त्वज्ञान नाही, तर जीवनाचं मार्गदर्शन आहे. असा हा भगवद्गीतेतील आणि संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरीतील दुसरा अध्याय सांख्ययोग. हा अध्याय तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटद्वारे नक्की सुचवा. पुढील अध्याय कर्मयोग पाहण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी vstoryinsights या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.